जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर, आपलं स्वागत आहे infinity police bharti academy YouTube चॅनलवरती. तर आज पुन्हा आपल्यासाठी घेऊन आलो आहे धाराशिव जिल्हा पोलीस शिपाई 2024 मध्ये कोणकोणते प्रश्न आले, कोणकोणते याचे ऑप्शन होते, त्याचं विश्लेषण आपण आता करणार आहोत. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी लवकरात लवकर लाईव्ह या, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि जास्तीत जास्त जणांनी कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आपण जे जे विश्लेषण घेतले त्या त्या विश्लेषणाचे प्रश्न या पुढच्या कोणत्या तरी जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसले आतापर्यंत. त्यामुळे मित्रांनो यामध्ये जे काही विश्लेषण आपण आता घेणार आहोत त्या विश्लेषणामध्ये नक्कीच तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये येणाऱ्या जिल्ह्यांमध्ये नक्कीच आपल्या याच्यामध्ये फायदा होईल. त्यामुळं कोणी शेवटपर्यंत कुठेही जाऊ नका, जास्तीत जास्त जणांनी ह्या व्हिडिओला शेअर करा आणि शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. जेवढे काय आपण आज प्रश्न घेणार आहोत सगळ्यांनी हा व्हिडिओ बघायचा आहे.